मच्छीमार सोसायटी बोंडगाव सुरबन यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला अनुभव संपूर्ण समाज बांधवांसोबत शेअर करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे अखिल ढिवर समाज विकास समिती शाखा अर्जुनी मोर च्या वतीने तेवीस सहा दोन हजार सोळाला बाजार समिती येथे आरक्षण संवाद कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. त्या काम कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोदजी धीवर, अध्यक्ष अखिल ढिवर विकास समिती भंडारा, कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय जनार्दनजी नागपुरे, सेवानिवृत्त प्राध्यापक अर्जुनी मोर, कार्य कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, मंचावर असलेले सगळी मार्गदर्शक मंडळी, हा आरक्षण संवाद हा कार्यक्रम याच्याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती नाही. हां, आता कार्यक्रमाचे आरक्षण संवाद जो नागपुरे सर आहे यांना जी माहिती आहे ते तुम्हाला सांगतीलच, पण त्याच्याबद्दल मला न सांगणे बरा, कारण भाषण देणे माझा काम नाही. भाषण देणे मला जास्त जमत नाही. मी माझ्या मच्छीमार बांधवाचे जे काम करतो, कामाची शैली आहे, हाच माझं भाषण आहे. भाषण देणे भाषण देणे हा माझा मूळ कामच नाही. काम करून घेणे माझा माझं भाषण आहे. चर्चेला मी चर्चेला खासदार आमदार असले तरी त्याच्यासोबत चर्चा करेल. चर्चेत का विषय असते, चर्चा मला समजते. भाषण देणे, भाषणातून करवून घेणे आणि स्वतः करणे याच्यात फरक आहे. नागपुरे सरांना सांगतो मी, भाषणातून करवून घेणे आणि स्वतः करणे याच्यात फरक आहे. तर भाषणातून करवून घेणे हा माझ्याकडे काम नाही, स्वतः करणे हा माझा काम आहे. मच्छीमार संघटनेचे मी दहा वर्ष झालं अध्यक्ष आहोत. याच्यापूर्वी अनेक सामाजिक संघटना अनेक सामाजिक संघटना याच्यामध्ये वावरलो. मगाशी मी नागपुरी सराबद्दल बोललो. एकलव्य सेना जेव्हा भंडाऱ्याला स्थापन झाली अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला असेल, एकलव्य सेनेची अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशीपासून माझ्या कानावर वारे गेले आहेत आणि ह्या कामात आहोनही पण समाज का आहे, समाजाची जाण का आहे, समाज कोणत्या स्तरावर आहे, त्याचे दुखणे कसं आहे, त्याला त्या दुखण्याला मलमपट्टी कशी लावावी, हा मला समाजाचा समाजाचा एक एक पॉईंट माहीत आहे. पण ह्या आरक्षण संवादातून आपल्याला बरेचसे माहिती सांगतील नागपुरे सर आहेत. आणि एवढ्यातून माझे दोन शब्द संपवून मी रजा घेतो. जय जय.
धन्यवाद रघुनाथ भाऊ. त्यांचं काम सोसायट्यांच्या माध्यमातून बाराही महिने जोमानं सुरू असते, पण माईक दिसल्यावर ते थोडेसे घाबरतात, कारण हा जो बोलण्याचा छंद आहे हा कदाचित त्यांना नाही आहे. असो, त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला याबद्दल त्यांचं अभिनंदनच करतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय अशोकजी शेंडे सर, उपाध्यक्ष AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI Bhandara Gondia यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या समाज बांधवांना मार्गदर्शन करावं.